नमस्कार मंडळी, सुस्वागतम. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
हे किती रुपये माहिती आहे काय?
तर मंडळी, आता आपण आलो गावामध्ये.
1200 रुपये.
हे गॉगल दे इथे.
तर गावामध्ये आपला जो
एक 1200 रुपये.
250.
हे गण्या, हे गण्या,
बटर आदित्य जो आहे त्याच्या बहिणीचा
1200-1200 रुपये एक.
1200 रुपये ना? हा, इव्हेंट ना.
शर्मिलाचं लग्न आहे.
हा.
त्या लग्नानिमित्त आपण आता गावी आलो आहोत. आज सकाळीच आपण गावी आलोय
माझा आहे ना ह्याच्यात गॉगल नाही, पण
मला नाही माहिती.
आणि गावी आल्यानंतर मग आता आम्ही खूप
गॉगल दे इकडे. चल लाच
नाही गॉगल माझ्याकडे.
वर्षानंतर, म्हणजे मला वाटतं 2 वर्ष झाले
घाली नाही बोलास
नाही
असेल आम्ही
माझा गॉगल काय,
माझ्याकडे.
नदीवरती पोहायला गेलो नाही.
माझा गॉगल काय गेलास?
तर आज आम्ही नदीवरती पोहायला चाललोय.
तुझा गॉगल कुठं होता रे?
तर बघू शकता तुम्ही, दादा पण आहे, बबन मागे बसलाय, भाई बाळू सुद्धा आहे, पुढे आदित्य आहे आणि गण्या आहे, पप्पा
बॉब आम्हाला, बॉब आमचा, आमचा बॉब.
राग बघ काय नुसता चावलं
येतोय. तर नदीतला अनुभव घेण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत मस्त की
नवरीचा भाव आहे. नवरीचा
अरे जो एसीची
पोहायला,
भाव आहे.
हवाच नाही येत गाण्या.
एकदम थंड थंड. तर बाहेर ऊन सुद्धा खूप आहे.
आडा फ्लो
ऊन साधारण असेल मला वाटतं 39-40 अंश सेल्सिअस आहे.
आता काय ऊन आहे ना रे, पडदा लाव काय पुढं?
तर चला मंडळी, आपण जाऊया आता नदीवरती. त्या नदीवरती जाण्यासाठी आता आपण गाडी काढलेली आहे.
परत
तर आपण आपल्याकडच्या भिजर फाट्यावर जाणार ना, भिजर फाट्यावरती जाणार आहोत आपण
मी असं बसून कधी मुंबईला
तिसंगी फाट्यावरती
तिसंगी फाट्यावरती. तिथे खूप सारा पाणी आहे. म्हणजे ॲक्च्युली बघायला गेलं तर तसं तिसंगीचं आणि विजगरमधली नदी एकच आहे.
नाहीये,
ती फक्त तिसंगी गावात जाते, विजगरमधून पहिली विजगरमध्ये जाते, नंतर तिसंगी जाते, असं आहे.
अरे म्हातारा आला असता, म्हातारा गेला पुण्याला.
तर
आता आलाय
म्हातारा गोव्याला आहे.
चला तर मग आपण भेटूया
गेला.
गेलाय कधी?
मग पुढे.
मला वाटलं
स्टेटस दे आदित्याचा बटर संध्याकाळच्या लक्षात देव तू,
सोय नाही झाली.
तर मी तसा निघून रागान मग.
बटर संध्याकाळची काय करू, काय आम्ही आणू काय,
दीपक दादाला माहित
आम्ही काय करायचं? बसल मार की
नाही. पुढे
अरे मार बसल
रिवर्स टाकलो,
रिवर्स टाका लागेल.
कशाला गेले.
हा रिवर्स टाक, रिवर्स टाक.
रिवर्स कशाला टाकतोय? ना बसत
अरे बसते
नाही बसणार, नाही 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 नाही, पुढे ते झाड.
किती वेळा आणली गाडी?
अरे इथे नाही,
बस बस.
बस बस
बस बस, नाही तर ही घासल इकडे.
इथे या झाड आहे दाखव.
हा, मग तो बाहेरून मोठा टर्न मारायचा तो.
ते आईला काठी आहे, कोयती नाही पाहिजे होती, साफ करून गेला असता.
काटकुट काटकुट कुटकुट. हा, एका दिवसासाठी ना
एका दिवसात का
बाकीच्यांना पण त्रास नको,
त्रास नाही, बरोबर आहे.
रिटर्न बसला असता
गाडीमध्ये 3-4 वेळा मागं पुढे कराय केली असते हो, म्हणजे कुठं लागते, हा इथं लागते तर तोड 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 तोड, परत परत घे पाठी, परत जाऊ दे सरळ.
क्रॅचेस आल्या
नाही ना अजून लागते, तोड तोड.
परत जाऊ
ऑफ रोडिंग झाली.
बाळू.
अरे डायरेक्ट जाऊ दे सरळ.
हा गाण्या.
हा गाणं डायरेक्ट सरळ असा.
हा, मग उतरू दे आणि क्लचवर ना पाय काढ.
इन्शुरन्स आहे ना, फर्स्ट पार्टी असती ना दादा, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स असता ना, लास्टच्या महिन्यात इकडे आलो असतो.
हा हा.
आपण नदीवरती पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता नदीचा हा नजारा. आणि आपण गाडी ऑफरोडिंग करत आणलेली आहे. खरं तर रस्ता खूप मध्ये रस्ता चांगला होता. आम्ही 2 वर्षानंतर आलो तर रस्ता जरा खराबच आहे. तर बघूया गेल्यानंतर गाडीवरती स्क्रॅचेस दिसतील आपल्याला, काय ते आणि कसं काय ते. तर सध्या तरी आता बघू शकता मस्त नदीचा मोहक नजारा, थंड थंड पाणी सोबत घेतलेलं आहे मी पिण्यासाठी. पाण्याचा फोबिया असणारी माणसं, म्हणजे ट्रोमा असणारी माणसं कुठे गेली? हां, तिथे उभा आहे तो. पाण्याचा जरा ट्रोमा आहे.
चला, पहिलं इथे जंगल होतं आतून जाण्यासाठी, पूर्ण वाकून वगैरे जायला लागायचं. तो सध्या सगळं साफ करण्यात आलेला आहे. तर सोनीचं लग्न आहे बटरच्या बहिणीचं उद्या. ते लग्न करून आपण, माझी सुट्टी अजून सेक्शन झाली नाही तरी बघू, झाली तर झाली, नाही तर बघता येईल काहीतरी. दाखवतो तुम्हाला पुढचा नजारा बघा.
तुम्ही बाईक घेऊन या फक्त आता. शैली दादा पण येईल. बोला मग, तुम्ही येणार काय?
नदीवर जाण्यासाठी करावी लागते आम्हाला कसरत. बघा असं पाणी
अॅनिव्हर्सरीला कुठे जायचं? अॅनिव्हर्सरीला
कुठं आहेत
वर वर.
बघू शकता मंडळी, जांभळाची झाडं सुद्धा आहेत तिथे नदीच्या किनारी. नदीच्या किनाऱ्यावरती झाडं आहेत जांभळाची.
अॅनिव्हर्सरीला कुठे जायचं? तुम्ही नेणार तिकडे जाणार आम्ही.
हो.
हा
मी बोललो मगाशी भाईला,
बोलला आम्ही. हा बोला.
पाणी बघ
केलशीला जाऊया. कुठं आलं केलशी?
दाखवली काय बघ.
पाणी जरा जास्तच खोल आहे वाटतं ना?
आणि मरणाचा फुल आहे.
हा ना, पाणी जरा जास्तच खोल वाटतं ना?
वाळ ठेवायला पाहुणा.
आई जाऊ दे. पण आहे ना केले दादा पण.
ते मध्ये एवढं पाणी खोल नव्हता, कसं काय
पाणी वाढलाय. बोटीत जावे.
सोडली नसेल पाणी.
वरती पाहू.
काय आजच बघतो आपण. अरे मला आजच पावतो का आपण? खोलच्या ह्याच्यात. अरे पण खोल आजच आहे का?
ब्रँडेड चड्डी कुठली आहे रे?
जॉकी.
हॉकी हॉकी बाबांची माचो. बरं तुझी कुठली? वॅक्स नॅक्स
नाही.
लक्स वॅक्स.
चला बघ काका सर.
गाण्या चेन काढून ये गाण्या.
गाण्याची पण लक्स बँड,
नाही मी काय
लक्स बँड मागून गोळी लागलेली आहे.
पोरी आले दादा पण पोहला.
लक्स बँड बघ मागे बघ, लक्स बँड
तुझी कमाई, तुझी कमाई
अजून कोणाकडे आहे काय?
नाही काय.
जा सांगायला.
लगेच हा पण ह्याच्यात गेला.
ए दादा माझ्या लास्ट टाइम कपडे घेऊन गेलेला, आता सोनं घेऊन जाईल.
ए पोरी आल्या गाण्या.
तर मंडळी तुम्ही पाहू शकता कोकणातला निसर्ग आणि निसर्गामध्ये असणाऱ्या भव्य भव्य अशा मोठ्या नद्या. ही जगबुडी नदी आहे, जगबुडीची उपनदी आहे. तर बघू शकता इकडे आधुनिक किल्ले आहेत, इकडे कॅमेरामन दादा सुद्धा आहे आणि इकडे आदित्य, इकडे आदित्य मजा येते.
आम्ही तरी पिचकारी कमी आली.
तर मनसोक्त जगण्याचा आनंद तुम्हाला कोकणात मिळू शकतो. कुठल्याही गावामध्ये तुम्ही जा, तुम्हाला आनंद मिळणारच आहे.
चिकन चालाय बसलाय, चिकन चालाय काय रे भाई, चिकन चालाय बसलाय.
नदीवरती आम्ही आंघोळ करून आता निघालेलो आहोत. पप्प्या सुद्धा आलेला. पप्प्याने आम्हासाठी वडापाव आणलेले. वडापाव खाऊन आम्ही चितेच नाही करता आले आम्हाला, कारण की आम्ही पाण्यामध्ये होतो आणि मोबाईल सुद्धा खूप तापलेला उन्हामध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर चला मंडळी, आपण भेटूया आता पुढे सोनूच्या हल्दीला. चला.